खूप चांगली कॅरेक्टर्स मला या मालिकेच्या माध्यमातून प्ले करायला मिळाली. एखादी वर्किंग मॉम असेल की तेव्हा एक वेगळ्या रिस्पेक्टनी आईकडे बघितलं जातं. मंजुळा आणि वैदेहीच्या भूमिकेत या मालिकेत होते. सो एक खूपच मजा आली. Fight Sequences ह्याच मालिकेच्या माध्यमातून मला करायला मिळाले. तिचा मल्हार मिळाला, मल्हारला त्याची लेक मिळाली, तिच्या लेकीला बाप मिळाला. सो हा एक खूपच खूपच सुंदर प्रवास होता.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी वैदही म्हणा किंवा मंजुळा म्हणा, तुमची लाडकी उर्मिला माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त, एकदम मस्त.
तर वैदही आणि मंजुळा या दोन ओळख म्हणजे या मालिकेने दिलेल्या आहेत आणि आत्ता प्रवास संपतोय, काय सांगशील?
खूप छान वाटतंय खरं तर, कारण की एक दोन खूप चांगली कॅरेक्टर्स मला या मालिकेच्या माध्यमातून प्ले करायला मिळाली. एक ॲक्टर म्हणून डेफिनेटली माझा म्हणजे कस निघाला असं आपण म्हणू शकतो, एस्पेशली मंजुळाच्या भूमिकेत, कारण अशी भूमिका मी आजपर्यंत प्ले केली नव्हती आणि सो मला मजा आली, खूप मजा आली आणि सगळं चांगल्या नोटवरती एंड होतं आहे, एका चांगल्या पॉईंटवरती एंड होतं आहे, जिथे प्रेक्षकांना कंटाळा आलेला नाही आहे, आम्हाला कंटाळा आलेला नाही आहे आणि अजून थोडंसं अजून काही दिवस असतं तर मजा आली असती असं वाटतंय. प्रेक्षकांनासुद्धा रादर असंच वाटत असेल. सो हीच ती वेळ असते जेव्हा चांगल्या गोष्टी समाप्त झाल्या की बरं वाटतं.
बरं, तू जसं म्हणालीस तसं मंजुळाने जी काही छाप पाडली आहे ना प्रेक्षकांवर, ती आजपर्यंत म्हणजे मालिकेत असा एकदम ट्विस्ट आला आणि ती जी भूमिका करताना तू स्टंट वगैरे केलेस, तो काही किस्सा आहे का? किंवा स्टंट वगैरे करतानाच्या काही आठवणी आहेत का? काय सांगशील?
हो, म्हणजे ॲक्शन सिक्वेन्सेस खूप होते, कारण की ते किडनॅप सिक्वेन्सेस, गुंडांबरोबर फाईट आणि वगैरे. सो Fight Sequences ह्याच मालिकेच्या माध्यमातून मला करायला मिळाले बऱ्यापैकी. पण एकदा असं झालं होतं की एक गुंड होता आणि त्याला त्याच्या हातून ती बंदूक त्याच्या हातात असते आणि तो अशी बंदूक माझ्या इथे मारतो आणि मला थोडंसं बेशुद्ध झाल्यासारखं होतं. सो ती ॲक्टिंग करायची होती ना, तर त्याला तो असा खूप कॅरेक्टरमध्ये घुसायचा आणि म्हणजे पकडून नेलं म्हटलं की असं दणकट पकडणार. म्हटलं अरे हो, आपल्याला ॲक्टिंग करायची, आपल्याला खरं काहीच नाही करायचं आहे. <laughs> त्यामुळे असं खूप व्हायचं. तर त्या सिक्वेन्सला त्यांनी घेतली बंदूक आणि ॲक्शन म्हटल्यावरती मारली रे, म्हणजे त्याला सांगितलं होतं इथून मार, तर ते बंदुकीचं लागलं ना इथे आणि नशिबाने खूप जोरात नाही लागलं. पण असे पण अनुभव येतात. म्हणजे काही काही लोकं खूप काय some actors are like really जे मेथड ॲक्टिंग असते, ते घुसतात खूप कॅरेक्टर्समध्ये आणि सो असा एक अनुभव होता नक्कीच.
अरे, सेटवर आज एक पाहुणी आली आहे आणि जी आजूबाजूला आहे आपली जिजा, कुठे आहेस तू? तर ती तिला सांभाळून तू आत्ता काम करतेस, ते सगळं कसं सांभाळतेस?
ऑफकोर्स it's challenging, पण मला असं वाटतं की ते गरजेचं सुद्धा आहे, कारण की मुलं पण इंडिपेंडंट होतात खूप. त्यांना पण कळतं की आपली आई आता बिझी आहे आणि आपल्याला आपलं आपलं सगळं करायचं आहे. आणि they also look at you in a different way असं मला वाटतं, की एखादी वर्किंग मॉम असेल की तेव्हा एक वेगळ्या रिस्पेक्टनी आईकडे बघितलं जातं. आणि ग्रांटेड आपण नॉर्मली आपली आई ती काय आहेच, असा एक जो अप्रोच असतो मुलांचा डेव्हलप होतो. तर मला वाटतं तसं होत नाही. जेव्हा आपण इंडिपेंडंट असतो, आपण आपलं काहीतरी सुद्धा पर्स्यू करत असतो अलॉंग विथ मदरहूड.
बरं, वैदेही जी भूमिका होती तेव्हा अगदी साधी भोळी वैदेही होती आणि तो लुक इतका प्रेक्षकांना भावलाय. जो फर्स्ट प्रोमो जो पाहिला होता, ती सायकलवर म्हणजे मुलीला शोधतीये वगैरे, तो कट टू सीन आणि आजचं एंडिंगचा म्हणजे आजचा मेकअप, इथपर्यंतचा प्रवास आणि आत्ता मालिका संपतीये, काय सांगशील?
वैदेही खूपच म्हणजे रंजली गांजली होती सुरुवातीला, जिथे मल्हार तिच्या आयुष्यात नव्हता आणि असा तो सगळा गावातला सेटअप होता. आणि तो सगळा प्रवास पूर्ण करून आता तिला तिचं कुटुंब मिळाले, तिचा मल्हार मिळाला, मल्हारला त्याची लेक मिळाली, तिच्या लेकीला बाप मिळाला. सो हा एक खूपच खूपच सुंदर प्रवास होता माझ्यासाठी. आणि एक वर्षमध्ये मी नव्हते कारण की गोष्टीचा भाग म्हणून. मग नंतर ऑलमोस्ट वर्षभर मंजुळा आणि वैदेहीच्या भूमिकेत या मालिकेत होते. सो एक खूपच मजा आली आणि सगळ्याच कलाकारांबरोबर खूप छान बॉन्डिंग झालेलं आहे या मालिकेच्या निमित्ताने आणि we all are going to stay connected.
बरं, सध्या चर्चा आहे duniyadariच्या सिक्वलची. सो तू किती एक्सायटेड आहेस आणि नक्की आम्हालाच तरी असं जाणवतं की duniyadari 2 येणार आहे, तर तुझ्या काही त्या भावना आहेत का?
Duniyadari 2 definitely येणार आहे आणि मी त्याच्यात आहे की नाही ते तुम्हाला लवकरच कळेल. <chuckles>
सो आम्ही एक्सायटेड आहोत आणि तू नक्कीच असली पाहिजेस. <laughs> सो आत्ता जाता तर प्रेक्षकांना मालिकेबद्दलच काय सांगशील?
tujhech mi geet gaat aahe या मालिकेला तुम्ही सगळ्यांनी खूप प्रेम दिलं आहे आणि त्याबद्दल तुमचे मनापासून मनापासून आभार आणि असंच आमच्यावरती तुमचं प्रेम राहू देत आणि या पुढच्या प्रोजेक्ट्सवरती सुद्धा तुमचं भरभरून प्रेम आमच्यावर असू देत. Thank you.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.